नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर छोटासा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आज अनबॉक्सिंगचा. तर या ठिकाणी अमेझॉनवरनं मागवलेलं आहे आणि नीलने ऑलरेडी ते ओपन केले, म्हणजे बॉक्स नाही पण हे फाडलं. तर हे बघ, तर आपण आता यातनं बॉक्स काढलंय हे. तर हे काय आहे लक्षात आलं का तुम्हाला? तर हे आयफोनसाठी चार्जर मागवलेलं आहे अमेझॉनवरून. तर हे जे चार्जर आहे ते आयफोनसाठी चालतं आणि अजून काय आयपॅडसाठी आणि आयपॉडसाठी. दिसतंय का तुम्हाला? हे बघा. चला आपण आता ओपन करूया. आणि हे बघा, मला वाटलं सीझर लागेल, पण या ठिकाणी छान आयडिया केली त्यांनी. इथे ओपन टॅप लिहिलेलं आहे ना, असं ओपन लिहिलं आहे आणि ॲरो दाखवला आहे. म्हणजे आपण जरी इथे असं हे केलं, हे बघा, तर एवढी जागा त्यांनी सोडलेली आहे. तर म्हणजे आपण आता हे पूर्ण चिकटवलेलं नाही, म्हणजे कळालं. आणि मग हे आपण फुल करायचं, असं ओढायचं आहे आणि म्हणजे निघालं. हे बघा, हो ना. हे बघा किती मोठी वायर मागवलेली. <laughs>
So good job.
काय अजून काही नाही, अशी बारीक आहे, ते वाचता नाही येणार इतकं बारीक लिहिलेलं आहे. ते इन्फॉर्मेशनचं असेल. तर ही आहे वायर आणि छानपैकी त्याला हे पण आहे, हे बघा. तर तुम्ही असे गुंडाळून ठेवू शकता काम झालं की. तर या ठिकाणी हा बेल्ट आहे आणि किती मीटर ही, तर या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे 6 फूटची ही वायर आहे. किती? 6 फूट आणि 1.8 मीटरची. तर भरपूर मोठी आहे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता आणि त्या ठिकाणापासून जर तुमचा जो प्लग आहे चार्जिंगचा लांब असेल तर त्यासाठीही छान उपयोगात आहे. बाहेर कुठेही घेऊन जाऊ शकता, ट्रॅव्हलमध्ये पण लावू शकता, कारमध्ये लावू शकता.
तर ही अँकरची वायर मागवलेली आहे, ॲपलची नाही. या ठिकाणी हे लिहिलेलं आहे. तर माझा मोठा मुलगा म्हणाला की ॲपलपेक्षा ही छान आहे आणि ॲपलची तशी पण याच्यापेक्षा महाग आहे, पण महाग जरी असली तरी तो म्हणाला की मी पण हीच वापरतो आहे मम्मा आणि ही चांगली आहे ॲपलपेक्षा. आणि ही वायर मागवण्याचं कारण म्हणजे, ही चार्जरची वायर मागवण्यामागे कारण असं, माझं जे ओरिजिनल चार्जर आहे हे बघा हे, आणि त्याची जी वायर आहे ती खराब झालेली आहे. या ठिकाणी दिसते की तुम्हाला? आणि या ठिकाणी पुढे सुद्धा. तर मी जेव्हा ॲपलचा आयफोन घेतला 13 प्रो मॅक्स, त्याच्यासोबत हे चार्जर आलं होतं. तर ऑक्टोंबर 2021मध्ये मी आयफोन घेतला 13 प्रो मॅक्स. तर म्हणजे आता झाले की जवळजवळ 3 वर्ष. आता चालू आहे ऑगस्ट, म्हणजे अजून किती, सप्टेंबर आणि ऑक्टोंबर, 2 महिन्यांनी 3 वर्ष होतील. तर तुमच्याकडे जर आयफोन आहे आणि तुमची चार्जरची वायर किती दिवस टिकते मला नक्की सांगा. तर 3 वर्षापेक्षा जास्त टिकते किंवा वर्षभर टिकते किंवा 2 वर्ष किंवा 6 महिने, किती वर्ष टिकते हे मला नक्की सांगा. तर मी अगदी मोबाईलचा कमीत कमी वापर करत असते, खूप म्हणजे खूप. कधी कधी तर 2-2 दिवस 3-3 दिवस हातातही नसतो, तरी अशी कंडिशन झाली आहे. पण आता त्याचा बहुतेक एक्सपायरी डेट आला असेल म्हणून ती खराब झाली असेल. प्रत्येक वस्तूची वॉरंटी असते की नाही आणि गॅरंटी असते. तर दुकानदार गॅरंटी देतो आपल्याला आणि वॉरंटी पण देतो. <laughs> तर याची बहुतेक वॉरंटी आणि गॅरंटी दोन्ही संपलीत. तर ही किती छोटी आहे, ही 2 फूट वगैरे असेल.
2 किंवा 2.5 फूट असेल. तर आता हो, 1 2, तर ही एवढी आहे, छोटी आहे. तर ही ॲपलची अशी असते. तर आपण ह्यावेळेस ॲपलची नाही मागवलेली. तर मोठा मुलगा मला म्हणाला की ॲपलपेक्षा ही चांगली. तर याचं जे वायरचं कोटिंग आहे हे असं आहे रबरचं, आणि हे जे आहे आपण दोऱ्याने गुंफतो की नाही तसं गुंफलेलं हे बघा थ्रेडने, तर ही खराब होण्याची चान्स नाहीत. तर त्याच्याकडे पण हीच आहे, तर म्हणून ही अँकरची मागवलेली आहे, ॲपलची न मागवता. आणि ॲपलपेक्षा स्वस्त पण आहे ही. त्याला मी सांगितलं तीच मागवा ॲपलची, पण तो म्हणाला त्याच्यापेक्षा हीच चांगली. तर आपण आता ही वापरून बघूया. काम झाल्याशी मतलब, हो की नाही, कोणता ब्रँड आहे त्यापेक्षा. आणि तर या ठिकाणी हा माझ्या मोठ्या मुलाचा आयफोन आहे, तर मी त्याला तुम्हाला ही कनेक्ट करून दाखवते. तर हे बघा, हे अशी आहे, ओके, आणि हे असं झालं की नाही तयार, आणि मग तुम्ही लावू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही केबल नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.